सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत. घटस्थापना आता तीनच दिवसावर राहिलेली आहे आणि रोज पाऊस चालू होता, त्याच्यामुळे ना मोठे कपडे धुणं शक्य नव्हतं. तर आज थोडासा पाऊस कमी झालेला आहे. काल दुपारीसुद्धा ऊनच पडलं होतं, त्याच्यामुळं म्हटलं आज सकाळी सकाळीच कपडे धुवून घ्यावेत. आता सकाळचे सात वाजलेले आहेत आणि आमच्याकडं लाईटचाही खूप प्रॉब्लेम आहे, लाईटही सारखी जाते आहे. त्यामुळं मी आता सकाळीच कपडे पहिल्यांदा भिजत घालणार आहे. अंथराय पांघरायचे निम्मेच कपडे आणलेले आहेत, आता निम्मे उद्या धुवायचेत आणि काय निम्मे आज धुवायचेत. मोठे कपडे धुण्यासाठीच आम्ही असा हा कोबा करून घेतलेला आहे, म्हणजे आपल्याला मोठे कपडे तर कायमच धुवावे लागतात, तर त्यासाठी अशा आपटता वगैरे यावेत म्हणून हे असं कोबा करून घेतलेलं आहे. घराचं बांधकाम करतानाच, म्हणजे बांधकाम चालूच आहे पण आत्ताच करून घेतलेलं आहे त्याच्या आधीच. आणि आता कपडे भिजत घालून घेते. मोठे कपडे धुवायचे म्हणजे मी सकाळी लवकरच कपडे भिजत घालत असते, म्हणजे कपडे निघतात पटकन. पण आज पावसाची गॅरंटी काय नव्हती, त्याच्यामुळं मी कपडे काय भिजत घातले नाही. पण आत्ता आहे ना जरा ऊन पडल्यासारखं वाटायला लागलं आणि पाऊस येणार नाही असं वाटतंय, म्हणून कपडे भिजत घालायला लागलेली आहे. आणि आता एक तासभर तरी मी कपडे भिजू देणार आहेत आणि त्यानंतरच धुणार आहेत, कारण मोठे कपडे धुवायचे म्हणजे दोन व्यक्ती माणसं तर लागतात आणि मग आपटायला वगैरे लागतात, म्हणजे आम्ही आपटूनच कपडे धुतो. गणपती बसण्याच्या आधीच मी घरातलं सगळं आवरून घेतलेलं, सगळी भांडी वगैरे घासून घेतलेली. पण आता अजून एकदा मी घासून घेणारच आहेत, कारण दसऱ्याच्या वेळेसच ना आपण सगळेच सगळीच भांडी वगैरे घासून घेतोच, त्यामुळं भांडीही घासणारच. आणि आज म्हटलं पहिल्यांदा निम्मे कपडे धुवावेत, म्हणजे की नाही कपडे वाळत घातले, कपडे वाळले म्हणजे भांड्याचं काय असतं, भांडी काय कधीही घासता येतात, पण कपड्याचंच अवघड आहे, ती वाळली पाहिजेत. काही माझ्या ताई असं करतात की घरातील प्रत्येक व्यक्तीची सगळी कपडे धुतात, म्हणजे एकूण एक घरातली सगळी कपडे धुतली जातात. पण आता सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत, त्यामुळं कपडे वाळत नाही, त्यामुळं असं काय करू नका, सगळे कपडे एकाच वेळेस धुवायला काढू नका, जेवढे घाण असतील ना तेवढेच कपडे धुवा. मी तसंच करणार आहे, कारण सध्या पाऊस चालू असल्यामुळे ना कपडे वाळले नाहीत तर मग त्याचा जास्तच वास येतो, मग ते न धुतलेल्या कपड्यांपेक्षा ते व न वाळलेले कपड्यांचाच जास्त वास येतो, त्यामुळं फक्त जे अस्वच्छ आहेत ना तेवढेच कपडे धुवा. सगळे कपडे आहेत ना घराच्या वरतीच आता असे वाळत घातलेले आहेत. ऊन छान पडलेले आहे आज, पाऊस उघडल्यासारखाच वाटतोय. पलीकडच्या साईडलाही कपडे वाळत घातलेले आहेत आणि आत्ता आवरलेले, आता स्वयंपाकाला लागायचे. कालच आमच्या इथला बाजार झालेला आहे आणि बाजारातून ह्यांनी भरपूर पालेभाज्या आणलेल्या आहेत, त्यात करडी आणलेली आहे. तर आज मी करडीचा गरगटा बनवणार आहे.
करडीची भाजी आहे ना मी आता धुवून घेतलेली आहे आणि आता निथळायला ठेवलेली आहे. आज करडीच्या भाजीचा गरगटा बनवायचा आहे. या भाजीमध्ये ना घालण्यासाठी ना मी ही मुगाची डाळ शिजत घातलेली आहे. मुगाच्या डाळीच्या ऐवजी ना काही जण तुरीची डाळ किंवा हरभऱ्याची डाळ घालतात, पण मी मुगाची डाळ घातलेली, मुगाची डाळही छान लागते. आणि आता पहिल्यांदा भाजी चिरून घेते. भाजी ना चिरून घेतलेली आहे आणि ना गरगट्यामध्ये शेपूही छान लागते, पण शेपूची भाजी ना मी रात्रीच बनवली आहे, त्यामुळे आता फक्त करडीच्याच भाजीचा मी आता गरगटा बनवायला लागलेली आहे. गरगट्यामध्ये घालण्यासाठी हे शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे छान लागतात गरगट्यामध्ये, त्यामुळे कच्चे शेंगदाणे टाकलेले आहेत. आता भाजी आहे ना कोवळीच आहे, त्यामुळे दहा मिनिटं लागतील शिजायला. तर अशी ना झाकून मी एक दहा मिनिटं ना ही भाजी शिजू देणार आहे. भाजी बनवण्यासाठी ना ह्या चार पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि हा भरपूर असा लसूण घेतलेला आहे. पालेभाज्यामध्ये लसूण छान लागतो, त्यामुळे लसूण घेतलेला आहे. आता ह्याची पेस्ट बनवून घेते. भाजी आता शिजलेली आहे. आता भाजीला फोडणी देऊन घेते. शिजलेली भाजी मी ना इथं ताटामध्ये काढून घेतलेली आहे आणि एक चमचा भर आहे ना ह्याच्यामध्ये हे डाळीचे पीठ टाकलेले आहे. ही भाजी ना अशी पळीने ना मी थोडीशी अशी बारीक करून घेणार आहे. डाळीच्या पिठामुळे भाजीची चवही छान लागते आणि भाजी मिळून येते. भाजीला फोडणी देण्यासाठी कढईमध्ये तेल ओतलेले आणि अर्धा चमचा मोहरी टाकलेली आहे. हे जिरं टाकलेले, हा थोडासा चेचलेला लसूण टाकलेला आहे. हिरवी मिरची लसणाची पेस्ट केली होती. फोडणी ना खमंग अशी भाजून घेतलेली आहे आणि आता ही शिजवलेली भाजी ह्या फोडणीमध्ये टाकून घेते.
पालेभाजी असली तरी कोथिंबीर टाकलेली आहे. पालेभाजीमध्ये कोथिंबीर छान लागते. आणि हे चवीनुसार मीठ टाकलेले आहे. मी काय जास्त पातळ भाजी बनवणार नाही, थोडंसंच पाणी ओतणार आहे. एक अर्धा ग्लास पाणी ओतून भाजी लगेच शिजवून घेणार आहे. भाजी तयारच झालेली आहे. ह्या भाजीमध्ये ना फोडणीमध्ये मी हळदी टाकलेली आहे, ती दाखवायची राहिलेली आहे. आणि आता भाजी तयार झालेली आहे. पाच मिनिटं शिजली की भाजी खाण्यासाठी तयार झाली. मी अशाच पद्धतीने ना गरगटी भाजी बनवत असते. इतर कुठल्याही भाज्या पातळ पालेभाज्या आहे ना अशाच बनवत असते. तर आता भाजी तयार झालेली आहे. कपडे अजून सुकले सुद्धा नाही तोपर्यंत केवढा पाऊस चालू झालेला आहे. आता हे कसे कपडे वाळायचे? तरी आज निम्मेच कपडे धुतलेले आहेत, उद्या निम्मे धुवायचेत. पाऊस काय थांबायचं नाव घेत नाही.